शिर्डीची रचना, शिर्डीचा विकास, कॉम्प्लेक्स कुठे येणार, डीपी रोड कुठे येणार, रस्ता कुठे बनणार, विमानतळ कुठे येणार, रेल्वे स्टेशन कुठे येणार, हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता. आम्हाला लाभलेलं पुण्य आहे जे साईबाबांनी आजपर्यंत 40 वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही. बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार ज्याची फेड होऊ शकत नाही. सर्वात प्रथम ज्या खरंच लोकांनी याचा पाठपुरावा केला, यामध्ये प्रामुख्याने सचिन भाऊ शिंदे, संपतराव जाधव, श्याम गायके, कृष्णा गुडे, संदीप जरेकर, साईनाथ गायके, विजू सोनवणे, अभिमन्यू नागरगोजे, विकास, या सगळ्या तरुणांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हा यांच्या संघर्षाचा विजय आहे. एखादी गोष्ट सातत्याने वारंवार मांडणे आणि नेतृत्वाला या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे की आता याची मीटिंग घेतलीच गेली पाहिजे, अशा प्रकारचं काम या सगळ्या युवकांनी केलं. कामाच्या ओघामध्ये अनेक गोष्टी मागं पडतात, पण या लोकांनी वारंवार सगळ्यांसाठी हा पाठपुरावा केला आणि मी आभार मानेल पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे. आणि एकदा जोरदार टाळ्या पालकमंत्र्यांसाठी आपण कराव्या.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
गाळे भाडं कमी करण्याची संधी आलीच नसती जर हे गाळेच झाले नसते. आणि खरंच हे बाबांचा आशीर्वाद आहे साहेबांना. आणि मी तुम्हाला लिहून देतो की महाराष्ट्रामधला अनेक नेते आहेत, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं कौशल्य असू शकतं, प्रत्येकामध्ये वेगळं वेगळं गुण असू शकतो, पण पैशाचा मोह त्यागणारा गुण हा फक्त आणि फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनाच आहे. शिर्डीची रचना, शिर्डीचा विकास, कॉम्प्लेक्स कुठे येणार, डीपी रोड कुठे येणार, रस्ता कुठे बनणार, विमानतळ कुठे येणार, रेल्वे स्टेशन कुठे येणार, हे सगळं ठरवणारा एकच माणूस होता. रेल्वे स्टेशनही साहेबांनीच आणलं, विमानतळही साहेबांनीच आणलं, हा साई कॉम्प्लेक्सचं निर्माण साहेबांनीच केलं.
संस्थांच्या माध्यमातून सगळे डीपी रोड विकसित साहेबांनीच केले, सगळे आरक्षण साहेबांनीच उठवले. पण हे सगळा विकास करताना एक गुंठाही जागा न घेण्याची दानत फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमध्येच आहे. आणि हे आम्हाला लाभलेलं पुण्य आहे जे साईबाबांनी आजपर्यंत 40 वर्ष प्रत्येक संकटामधून आमच्या परिवाराला बाहेर काढण्याचं काम साईबाबांच्या आशीर्वादाने झालं. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की हे पाप आपण करायचंच नाही. किती वेळ लागला असता की या सगळ्या गाळेधारकांना म्हटलो असतो की एक काम करा, 40% जागा माझ्या नावावर करा. आणि मी कधी अपेक्षा ठेवत नाही की कोणी आमच्या उपकाराची जाणीव ठेवावी. आम्ही उपकार करून सोडणारे लोक आहोत. पण तुम्हाला खात्रीशीर सांगतो आणि बाबांना स्मरून सांगतो की ज्या ज्या लोकांनी उपकार विसरले त्यांना बाबा इतकी मोठी शिक्षा देणार ज्याची फेड होऊ शकत नाही. कारण की जर उपकाराची जाणीवच तुम्ही ठेवू शकत नाही तर मग त्या माणसाचं अस्तित्व असायचं काही कारण नाही. टपरी चालवणारा माणूस आज गाडीमध्ये साहेबांमुळे बसतो आणि तो जाणीव ठेवत नसेल, सायकलवर चालणारा माणूस आज बंगल्यामध्ये राहायला जात असेल आणि त्याची तो जाणीव ठेवत नसेल तर आम्ही काय करणार नाही. जे करतील ते बाबा करतील. बाबांनी केल्यानंतर आरोप आमच्यावर झाला तरी चालेल, पण आम्हाला काही त्याच्यावर आक्षेप नाही. बरोबर प्रमोदजी? आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी वाटतो की जेव्हा जेव्हा गरिबांचं कल्याण होतं, हे नुसतं आजचं नाहीये, 40 वर्षाची परंपरा आहे. आणि याच्यामध्ये भर घालत जसं गाड्यांचं भाडं आपण कमी केलं, तसं 150 कोटी रुपयाची जमीन आपण गरिबांच्या घरांसाठी फुकट देऊन टाकली आणि आता आपण घरं देणार आहोत. याच्या इतकं पुण्य काय लाभणार आहे? त्या घरामध्ये जाणारा प्रत्येक माणूस काय म्हणणार आहे की साईबाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की विखे पाटलांना कधीच अडचण येऊ नये, बाबा त्यांना तुझा आशीर्वाद राहू द्यावं. त्यामुळे ना आम्हाला कधी साईराम करायची गरज पडली, ना आम्हाला कधी पास विकावं लागले, ना आम्ही कधी दिल्लीला जाऊन उदी वाटल्या, ना कधी दिल्लीला जाऊन शॉल घातल्या. शिर्डीमध्ये येणारा एकही साई भक्त जो बाहेरून येत असेल त्याला हे माहित नसेल की या भागाचा आमदार कोण आहे. त्याला हे माहिती असेल की गेट नंबर 2 वरचा सुरक्षा रक्षक कोण आहे. त्याला हे माहित असेल की मंदिरामधला मुख्य पुजारी कोण आहे. त्याला हे माहिती असेल की संरक्षणामध्ये पोलीसच्या अधिकाऱ्याचं नाव काय. आणि फार मोठा VIP झाला तर त्याला हे माहित असतं की शिर्डी संस्थांचा सीईओ कोण. पण कोणालाच माहित नाही की शिर्डीचा आमदार कोण. कधी गेलोच नाही.
निवांत लोणीमध्ये राहिलो, 40 वर्षे काढले. कधीही शिर्डीमध्ये 2 गुंठ्या जागा घेऊन आपल्या परिवारातला नगराध्यक्ष करू शकलो असतो. आणि आजही सांगतो की आजही परिवाराचा माणूस उभा केला तर समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, शिर्डीची वास्तविक. पण आपण या सत्तेच्या मोहामध्ये आमच्या घरात सगळं नको, कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे. अनेक लोक नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष होऊन त्यांनी शिर्डीचा विकास केला. अनेक लोकांनी नगराध्यक्ष पदाचं पद भूषवलं, चांगलं काम केलं. आपण कधीही कोणाला कुठल्याही प्रक्रियेसाठी थांबवलं नाही, कारण की जीवनाचा सार्थ हेच आहे की आपण देत गेलं पाहिजे. बाबांनी एवढं दिलंय, कोणत्या माणसाला लाभ मिळतो? 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये 35 वर्ष आमच्या घरातून लाल दिवा जात नाही, हे कसलं प्रतीक आहे? कसलं प्रतीक आहे? सरकार नसलं तर विरोधी पक्ष नेत्याचा दिवा आपल्याकडे, दोन्ही सरकार गेल्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दिवा आपल्याकडे. म्हणजे एक असा परिवार आहे जो या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्वचित बोटावर मोजणे इतके महिने असतील जेव्हा आमच्या घरावर दिवा नव्हता. लोक आरोप करतील, लोक स्वार्थी म्हणतील, लोक विश्लेषण करतील, जिल्ह्याच्या बाहेरचे पत्रकार बांधव या विश्लेषणामध्ये आहेत की हे पक्ष बदलला. पक्ष बदलणं महत्वाचं नाहीये, कुठलंही चिन्ह घेतलं तरी सातत्याने 70,000चं मताधिक्य टिकून धरणं याला कौशल्य म्हणतात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.